निजाम स्टेट ऑफ हैदराबाद मराठवाडा विभाग, मराठवाड्याची राजधानी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मागील तीन दिवसापासून आपण बेमुदत धरणे आंदोलन जीवाची क्षमा न करता, जीवाची कुठली पर्वा न करता, भर पावसामध्ये ऊन वारा शोषण करून आपण या ठिकाणी मान्य जिल्हाधिकारी कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आपण आजच्या तिसऱ्या दिवशी अध्यक्ष सन्माननीय साहेबराव दांडगे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच आपण हे सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली आपण हे आंदोलन ठेवलं होतं. तरी आज आपण आर डी सी निवासी जिल्हाधिकारी विधाते साहेब आणि आज औरंगाबाद इथं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, तसेच महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सर्व आज आपल्या ऐतिहासिक नगरीमध्ये आलेले आहेत आणि आपल्याला त्यांनी वेळ दिलेली होती, परंतु त्यांचा दौरा असल्यामुळे आपल्याला कलेक्टर साहेबाशी भेट झाली आणि कलेक्टर साहेबामध्ये प्राध्यापक देवराव सपकाळ सर, हरिश्चंद्र गवळी सपकाळ सर, ॲडव्होकेट सुनील सपकाळ साहेब, advocate Yogesh Suradkar sir, advocate Ramesh More sir आणि समाजातले गणमान्य सरपंच आणि सदस्य आणि सर्व ज्येष्ठ नागरिक, आम्ही तब्बल अर्धा तास आर डी सी कलेक्टर यांना चर्चा केली. त्या चर्चांती आम्ही त्यांना दोनच मुद्दे उपस्थित केले. पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही दिलेलं जे जातीचं आम्हाला प्रमाणपत्र आहे, ज्युडिशियल पॉवरने दिलेल्या जातीचं प्रमाणपत्र क्वासी ज्युडिशियल पॉवरचे जे क्लर्क.